पंढरी म्हणजे किन्हवली. शहापूर तालुक्यामध्ये सर्वाधिक संस्था असतील, परंतु त्या संस्थांमध्ये सर्वाधिक जास्त असलेल्या संस्थांचं जाळं किन्हवली आणि किन्हवली पट्ट्यामध्येच आहे. अशा या सहकाराच्या पंढरीमध्ये संपन्न होत असलेल्या 61व्या अधिमंडळाच्या वार्षिक बैठकीमध्ये किन्हवली विभाग शेतकरी सहकारी भातगिरणी संस्थेच्या सभेमध्ये प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले या महाराष्ट्र राज्य शिवसेनेचे उपनेते आणि समाजाला दिशा देण्यासाठी, सामाजिक हित जोपासण्यासाठी समाजसेवा कशी करावी हे ज्यांच्याकडून बाळकडू घ्यावं असे जिजाऊ सामाजिक संस्थेचे संस्थापक आदरणीय निलेशजी सांबरे साहेब, या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय धानके साहेब, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माजी उपाध्यक्षा सन्माननीय सुनीताताई दिनकर, वेगवेगळ्या पाणीपुरवठा दुग्ध संस्थांचे सर्व पदाधिकारी आणि या संस्थेचे सर्व सन्मान्य संचालक मंडळ, कारण आता नाव घेत नाही, आधीच उशीर झालेला आहे. आणि या संस्थेचे शिल्पकार जे कोण भागधारक सभासद आहेत या सर्वांना सन्मान्य, या सर्वांना नमस्कार. या ठिकाणी मला आपण बोलावून जो माझा सन्मान केला, हा सन्मान खऱ्या अर्थानं हा सगळा आपला सगळा तुमचा आमचा शहापूर तालुक्याचा आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी संघ अस्तित्वात येऊन 106 वर्ष झाली. महात्मा गांधीजींच्या उपस्थितीमध्ये 13 जुलै 1918 रोजी सहकारी संघ स्थापन झाला. या सहकारी संघाचे काम, नेमकं काम काय? ती सहकारी संस्था स्थापन होण्यासाठी सहकारी कार्यकर्ते तयार करणे, सहकारी सभासद तयार करणे, सहकाराचा प्रचार करणे, प्रसिद्धी करणे, अशा पद्धतीचं मौलिक काम करण्यासाठीची स्थापन झालेली शैक्षणिक संस्था, सहकाराचा प्रचार प्रसार आणि प्रसिद्धी करण्याचं काम अव्याहतपणे करीत असलेली संस्था. या संस्थेवर माझ्या प्रातिनिधिक रूपाने शहापूर तालुक्याला प्रथम संधी मिळाली. इतकंच नव्हे, सांबरे साहेब अभिमानानं सांगायची गोष्ट आहे, ठाणे पालघर जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून पहिल्यांदा 106 वर्षामध्ये जायला मिळालं, ही अभिमानाची गोष्ट आहे, ती तुमची आमची सगळ्यांची. आणि म्हणून शहापूर तालुका हा नेहमी ठाणे जिल्ह्यातील सहकारामध्ये अग्रेसर राहिलेला तालुका आहे. त्यात किन्हवली भाग आणखी पुढे आहे. मी किन्हवली भागातील सहकारी संस्थांचे पदाधिकारी ठरवतील तेच बँकेवर निवडून जातील.
हे असा इतिहास घडवणारी माणसं या भागामध्ये आहेत. मी मना अभिमानानं सांगेल की शहापूर तालुक्याला पहिल्यांदा हा बहुमान मिळाला. या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे खासदार माननीय नरेशजी म्हस्के साहेब, जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे साहेब, आमचे मित्र महादेव जगताप, अनिल भोर यांनी माझी शिफारस केली. ही निवडणूक अत्यंत जवळून बघितली मी. राज्याचे निवडणूक ज्या वेळेला ती प्रक्रिया सुरू झाली, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजित पवार साहेब त्याच्यामध्ये लक्ष घालून होते. या राज्याच्या सहकाराचं राज्याचं नेतृत्व संजयजी कुशाळकर साहेब, आमदार प्रवीण दरेकर साहेब, शिवाजी नलावडे, रामदास मोरे ह्या लोकांनी ज्या वेळेला निवडणुकीची प्रक्रिया राबवत असताना शिंदे साहेबांनी कोकण विभागातून कुणाला द्यायचं म्हणून आपल्या नावाची शिफारस झाली. हा शहापूर तालुक्याचा सर्वाधिक मोठा बहुमान असेल असं मी मानतो. आणि म्हणून या सर्व ज्यांनी ज्यांनी आपल्याला त्या ठिकाणी जाण्यासाठी संधी दिली त्या सर्वांना शहापूर तालुक्याच्या वतीनं आपण त्यांचं ऋण व्यक्त केलं पाहिजे असं मी मानतो. या ठिकाणी किसान सहकारी भातगिरणी संस्था एक आपल्या लेनाड विभागामध्ये आहे आणि त्यानंतर ह्या ठिकाणी असलेली किन्हवली विभाग शेतकरी सहकारी भातगिरणी संस्था आहे. शेतकरी हा या देशाचा कणा आहे. शेतकरी जगला तर देश जगणार आहे. मागील वर्षी पंजाबच्या शेतकऱ्यांनी किती मोठं आंदोलन केलं असेल केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या धोरणांच्या विरोधामध्ये. ही इतकी ह्या शेतकऱ्याचं महत्त्व या देशाला आहे. शेतकरी जगला तरच हा देश जगणार आहे हे सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे या सहकारी भातगिरणी का अस्तित्वात आली, शेती संस्था का अस्तित्वात आल्या, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थाच का अस्तित्वात आल्या, याचा आपण मागे गेलो पाहिजे. सहकाराला 300 वर्षांचा इतिहास आहे. 17व्या शतकापासून सुरू झालेला सहकार आहे. आपल्या भारतामध्ये तो सहकार पोहोचण्यासाठी 1892 साल उजाडले. 1844 साली इंग्लंडमध्ये फार मोठ्या मोठ्यामध्ये एक बंड उभं राहिलं आणि सहकाराची मुहूर्तमेढ झाली. आपल्या भारतामध्ये 1904 साली पहिला शेती संस्था नोंदणीसाठीचा शेती सहकारी संस्था कायदा अस्तित्वात आला. म्हणजे किती शेतीला महत्त्व आहे, किती शेतकऱ्याला महत्त्व आहे. ब्रिटिशांनी हेरलं होतं लंडनमध्ये किंवा त्यांची संपूर्ण त्या आशिया खंडामध्ये असलेली जी काही त्यांची ब्रिटिश राजवट होती त्याच्या विरोधात बंड सुरू झालं होतं. भारतामध्ये सुद्धा हे बंड थंड करण्यासाठी त्यांनी शेती सहकारी संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि शेती सहकारी संस्था कायदा पहिल्यांदा अस्तित्वात आला.
आणि त्या कायद्याअंतर्गत सहकारी संस्था, विविध कार्यकारी संस्था, सेवा सहकारी संस्थांच्या नोंदणी सुरू झाल्या आणि मग एक त्रिस्तरीय अशा पद्धतीची सहकाराची यंत्रणा उभी राहिली. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी बँक ही शिखर संस्था, त्याच्या सहकारी बँक, त्या महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या खाली काम करणारी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा एजन्सी म्हणून शेतकऱ्यांना कर्ज देणं, वसूल करणं याचं महत्त्वाचं कामाची भूमिका बजावणारी आपली सेवा सहकारी संस्था आदिवासी विकास कार्यकारी संस्था. आणि मग या त्रिस्तरीय आर्थिक यंत्रणेमधून आपल्या शेतकऱ्याला कर्ज पुरवठा करणे, शेतीचा मालाचे उत्पादन करणे आणि शेतमालाला विक्री करण्यासाठी तो बाजार समितीपर्यंत पोहोचवण्यासाठी खरेदी विक्री संघाची निर्मिती झाली. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्यांनी संस्था झाल्या, शेतकऱ्यांना कर्ज दिलं पाहिजे, कर्ज वसुलीची यंत्रणा झाली, शेतीचा माल खरेदी करण्यासाठी खरेदी विक्री संघ झाले, खरेदी विक्री केलेला माल विक्री करण्यासाठी बाजार समिती, मार्केट यार्ड उभे केले गेले. अशा प्रकारे सहकाराची यंत्रणा उभी राहिली. आणि त्यापैकीच एक म्हणजे मार्केटिंग फेडरेशनची सदस्य असलेली आपली संस्था आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये 9 संस्था आहेत, त्यापैकी एक किन्हवली भातगिरणी आणि एक किसान राईस मिल नडगाव आपली लेनाड. म्हणजे अशा पद्धतीची ही यंत्रणा काम करते. हे सगळं उभं करत असताना आपल्या पूर्वजांनी जे उभं केलं, सहकार उभा केला, सहकारी संस्था उभा केल्या आणि म्हणून आपण आज इतक्या संख्येनं आजच्या या सभेसाठी उपस्थित राहिलो आणि शेती संस्था आपली काय करत आहे हे बघायला आलेलो आहोत. आता खरी गरज आहे आपली सभासदांची. संस्था उभी राहिलेली आहे, 61 वर्षे झालेली आहेत, संस्थेचं कामकाज चांगलं चालू झालेलं आहे, संस्थेच्या सभासदांची जबाबदारी निश्चित आता वाढलेली आहे. म्हणजे आपण हे मानलं पाहिजे, पहिल्यांदा सभासद म्हणून माझी जबाबदारी काय आहे? ही संस्था माझी आहे, या संस्थेसाठी जे असलेलं योगदान ते मी दिलं पाहिजे. ज्या वेळेला ही भावना तयार होईल सभासदांमध्ये की ही संस्था माझी आहे, मी संस्थेसाठी काहीतरी केलं पाहिजे, ह्या भावनेतून ज्या वेळेला संस्थेकडे बघितलं जाईल त्यावेळेला निश्चितपणे त्या संस्थेची प्रगती होत राहील. आणि मग आपण ज्या वेळेला संस्थेमध्ये योगदान देत असतो, आपण ज्या वेळेला संस्था जे संस्थेचे उद्दिष्ट कार्य कामामध्ये आणण्यासाठी किंवा ते कामकाज करत असताना ह्या कामाचं कामकाज कसं चाललेलं आहे याची उजळणी करण्यासाठी, कामकाजाचा अहवाल घेण्यासाठी म्हणून ही वार्षिक सर्वसाधारण सभा असते. आणि या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मग ते आपल्याला पूर्ण वर्षभराचा अहवाल सादर केला जातो.
याचं कारण काय, तर सभासद हे या संस्थेचे मालक आहेत, भागधारक सभासद हे संस्थेचे मालक आहेत. मग आपण जर मालक आहोत तर मग ही संस्था भरभराटीला येण्यासाठी केलं काय पाहिजे? आता भातगिरणी संस्थेचं मुख्य उद्दिष्ट काय असेल तिथं? हा प्रक्रिया उद्योग आहे. या संपूर्ण भागामध्ये जे सभासद असतील इथे अनेक हजारो क्विंटल धान्य या ठिकाणी उत्पादित केलं जातं. अहवालावर मी नजर टाकली त्या अहवालामध्ये 1,43,000 34,000 नाही, भात भरडाईच्या रूपानं जे काही पैसे उभे राहिले आहेत याचा अर्थ ह्या संस्थेमध्ये भात भरडाईसाठी येणारं भात कमी आहे. मग ही सारी जबाबदारी कोणाची आहे? सहकारी संस्थेचे पदाधिकारी, संचालक यांनी भात आणलं पाहिजे का? आपली संस्थाची वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आपल्या संस्थेमध्येच आपलं भात भरडायला गेलं पाहिजे, ही नक्की जबाबदारी सभासदांची आहे. आणि मग आजची असलेली भात भरडाईचा जो आकडा पाहिला तर संस्थेनं इतर माध्यमातून उत्पन्न जास्त घेतलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला माझी नम्र विनंती राहील की आपली संस्थेचं भरभराट व्हावी, आपली संस्था मोठी व्हावी, म्हणून पहिल्यांदा ही संस्था माझी आहे, मी संस्थेला देणं लागतो. यापुढं मी माझं उत्पादित केलेला भात भाताची भरडाई करण्यासाठी माझ्या संस्थेत घेऊन जाईन तर आणि तर या संस्थेचं खऱ्या अर्थानं उद्दिष्ट साजरं झालं असं मानायला हरकत. दुसरा मुद्दा आला की या संस्थेनं जे काही या ठिकाणी वास्तू उभी केली, अभिमानानं सांगत असतो आम्ही, ज्या ज्या वेळेला कुठे चर्चा होतात त्यावेळेला आम्ही किन्हवलीचं नाव पहिले आवर्जून घेतो की या ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या काही स्थावर मालमत्ता असलेल्या सहकारी संस्था असतील त्यापैकी आपल्या मुरबाड तालुक्यामधली एक धसई सेवा सहकारी संस्था आहे. शहापूर तालुक्यामध्ये स्थावर मालमत्ता असलेली आणि ह्या स्थावर मालमत्तेचा अत्यंत नियोजनबद्ध असा उपयोग करून आपल्या ह्या भागातील शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या मुलांना त्याचा वापर करण्यासाठी इतकी मोठी प्रॉपर्टी उभी केलेली असलेली किन्हवली भातगिरणी संस्था बाहेर आम्ही अभिमानानं सांगत असतो, आमच्या तालुक्यात असलेली ही संस्था अत्यंत चांगल्या स्वरूपात चाललेली आहे.